तर चला, अर्चितला फ्री कॅच झालंय. आज काशावर नुसत्या बोटीच चालू आहेत. ही चौथी बोट आहे काशावर आजची. चालतील चालतील, शिंगाली इथून चालत. हे बघ कशी मजबूत शिंगाली. तर मंडळी या बघा, नेहमीप्रमाणे प्रथमेश, अजय, सुमित, राजू दादा, अर्चित आणि तिकडे फोनवर कुणाल बोलतोय. तर आपली ती बघा बोट पण येत आहे, ती बघा तिथून दिसत नसेल, छोटी बोट येते आपली. तर आपण जाणार आहोत काशावर. आणि ही बघा
ए साजन भाई हाय.
आणि आपला सामान जेवणाचा आहे, आईस बॉक्स घेतलाय, बॉटल, सर्व सेटअप असा आहे आणि प्रत्येकाचे सेटअप आहेत. तर आता चला जाऊया काशावर. सकाळूच सकाळूच मस्त थंड वातावरण आहे तिकडे. तर आता चला जाऊया काशावर. पहिली ट्रिप आपली या वर्षाची डायरेक्ट काशावर. तर बघूयाच काय गेम होतंय. व्हिडिओमध्ये फक्त कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची फक्त मजा घेत राहा. तर आता चला निघूया. तर मित्रांनो हे बघा आपली बोट आली दादाची, आतिश दादाची. आणि आता आपण निघलोय.
खालती काढू.
हा हा कुणाल इकडे
यांगा यांगा ठेव काय केबिन ठेव.
काय भेटेल काय बघूया, भेटेल काहीतरी आज आपल्या नशिबात काय ते सगळा भेटेल.
केबिन में ठेव, केबिन में ठेव.
काय भेटेल ना सर्व?
शंभर टक्के.
हा तर चला आपली पण बोट निघली ही बघा. सकाळचं एकदम सूर्य सूर्य बघा मस्त एकदम वातावरण एकदम थंड वातावरण आहे. हा भाईजान काय बी ठीक आहे. तर चला आता जाऊया काशावर.
ती इलेक्ट्रिकलची केबल तोडायची असते ना, ती बरोबर आहे.
सेटअप सर्व रेडी करून ठेवतोय, तिथं गेल्यावर टेन्शन नको काय बांधायला.
मस्त.
हे बघा प्रत्येकाने प्रत्येकाचं काम चालू केलंय. आणि आपण दहा पंधरा मिनिटात पोचू काशा देवावर.
त्या त्या वाल्या, त्या ब्लेडर वाल्या, चिकचिकवाल्या. अरे चोर बाजार अशा.
तर मित्रांनो आपल्या बोटीवर बसलोय मस्त. आपल्या भाईजांनी आपली व्यवस्था केलेली आहे. सकाळूच तर कायच घ्यायला नाही भेटला, लवकर लवकर निघत राहिलो पटापट पटापट सर्वजण, त्यामुळे काही पटकाला काही घ्यायलाच नाही कोणाला भेटला. आता चाय आणलाय, बिस्किट खाणार आहोत आणि तिकडे आपण नाश्त्यासाठी जाम गोष्टी आणल्यात, ते तिकडे गेल्यावरच आता. तर आता पहिला आपण चहा घेऊया सकाळचा एकदम मस्त अद्रकवाली चहा.
अभी देख फोटो कितना मस्त आएगा.
हा जबरदस्त. आणि हा वातावरण काय सांगू तुम्हाला मित्रांनो, एकदम बोट मस्त चालू. आणि आता असं चाललोय आपण डायरेक्ट काशा देवावर.
देख रे भाई.
तर चला, आपला आतिश दादा आहे आणि आपल्या आतिश दादाची बोट आहे. जर काशावर जायचं असेल तर दादा रेवसला पण येतो, जिथे बोलव तिथे येतोय दादा, असा प्रॉब्लेम नाही की येत नाही. फक्त फोन करा आणि आता मी नंबर स्क्रीनवर दादाचा देतो. लवकरात लवकर या, काशाची ट्रिप करा आणि मजा घ्या ट्रिपची.
एन्जॉय करा.
तर मंडळी फायनली पोहोचलो आपण काशा देवावर. तर ऑलरेडी तिथे माणसं आहेत आलेली, काल नाईटला आली होती. तर आपण आता दिवसाला चाललोय. बघूया दिवसभर आपण काय करू इथे. दिवसभर आहे आपला आज विचार, जेवण पाणी सर्व घेऊन आलेलो आहे आपण. तर आता डायरेक्ट काशावर जाऊया, चला. तर फायनली काशावर पोहोचलो आता, काशा देवावर. आणि ऑलरेडी गँग आले आहेत दोन तीन, त्या जाती नाईटला आल्या होत्या. ते की आपले सेटअप राईट चाल रेडी झाले तिकडे. सुफियान, अजय, प्रथमेश सर्वांचं चालू आहे काम. तर आता सर्व सेटअप जोडून घेतोय आणि बघूया आपल्या आता काय कॅचेस होतात ते. तर पहिला आम्ही स्पिनिंग करतोय, त्याच्यानंतर बेट फिशिंग करणार आहोत. तर चला आता डायरेक्ट फिशिंग करूया. तर आपला सेटअप रेडी करून झाला आहे. डायवाची मशीन, डायवाचा रॉड आणि आपला रेड हेड. तर चला आता फिशिंगला करूया स्टार्ट. तर काशावर अजून एक बोट आलं, ही बघा. आज काशावर नुसत्या बोटीच चालू आहेत. ही चौथी बोट आहे काशावर आजची. हे बघा, कसरत आहे, कसरत चढण्याची, फुल कसरत. आता दहा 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 वाजता पण बघा किती माणसं आले. म्हणजे आज रविवार असल्यामुळे फुल पब्लिक आहे काशावर.
आपण उतारा काय
स्वरूपला लागलाय, अर्चितला बिग कॅच झालंय.
थांब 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 थांब.
आरामात आरामात घे, आरामात घे. हा तिच्या हेअरसाल <laughs>
अरे अरे कसली ताकद आहे बाईला. अरे म्हणून बीक आहे क्या ग्रुपवर वीकवर
हेअरसाल कसली हाय <laughs> हेअरसाल जबरदस्त आहे ना, कसली हाय दणकीचे दणकी
किलशी तरी लागायची.
<laughs> यार घेते जराशी. तर मंडळी आता आलोय आम्ही, तर पहिला नाश्ता करून घेतो सर्वजण. आमची दोन माणसं न थांबायच्या आधीच गेली मच्छी फिशिंग रॉड टाकायला. तर ही बघा मी नाश्ता अंडा भुर्जी आणले ना, बॉईल अंडा, आणि लंच दुपारलासाठी आम्ही बिर्याणी आणलंय. तर ही बघा आता हे सर्व जेवून घेतोय. तर या जेवायला सर्वांनी. वाव जबरदस्त. फिर से परत एकदा अजयला लागली शिंगाली. हा अजय, अजय बस शिंगाली खाओ, छोटी शिंगाली बस. अजय अजय फायर आहे बस, अकेला एकट्यालाच लागतोय अजून, आपला अजून काही खाता खोलला नाही. बघा अजून एक शिंगाली आली. ठेव खाली ठेव. हे बघा एक शिंगाली. शिंगाली असं चालूच राहिले तरी पण काय वाटायचं नाही. चला तर आल्यासारख्याला पहिली कॅच शिंगाली लागली आपल्याला. कॅटफिश मस्त लागली पहिलीच. अजयने सुरुवात केली आहे. तर चला आपण बघूया काय भेटतंय आपल्याला. तर आता जेवण बिवण झालंय. जेवताना काही दाखवायला पण नाही भेटला. बिर्याणी खाली दाबून सर्वांनी. सगळ्यांची वातावरण एकदम हाईट टाईट झालेलं आहे, फुल हीट आहे इथं.
ना ते बैठे रे.
आज सकाळी एक ग्रुप आला, रात्री होते ते पण गेले, त्याच्यानंतर दुपारी डबल दोन ग्रुप आले. हालत खराब आहे बघा काय जुगाड केलाय गरमीसाठी वाचण्यासाठी, रॉड लावलं सगळं.
साला इतना पानी ले आया काय को मच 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 मच.
काहीतरी लागलंय आपल्याला. ए ढोमा, अजय तेरा भाई आहे देख.
रोमा
<laughs> अजय का भाई आया
अजय का
ढोमा.
रिलीज करताना गांड पाटली बघ.
तीसरी कॅच सुफियानला. भजन क्या है देखते हैं, चलो. आलो आलो आलो, काय आहे काय? अरे बढिया. चला काय नाही तर आपल्याला शिंगाले तर चालू आहे ते बघा. चालतील चालतील, शिंगाली पण चालेल. हे बघ कशी मजबूत शिंगाली लागले. चालतील चालतील, असे शिंगाले चालतील आपल्याला. चालू आहेत स्पिनिंग आमची चालू आहे, अर्धी स्पिनिंग चालते, अर्धी बेट चालू आहे. तिकडे राजू दादा पण बेटवर आहे. मैदान हो होगा होगा, आज अब पूरा दिन जाना बाकी है, कुछ ना कुछ तो बड़ा निकालेंगे. तर तिसरी कॅच शिंगाली. फिशिंग चालूच आहे आपली, ऑलरेडी चालूच आहे सगळीकडे. हे बघा आपल्या अँगल सगळं पाठी लागलेलेच आहेत. आणि सुफियान आपला बोलतोय बेट तरी काढू, पहिला बोला ताम लागले का, तर खुश झालो, हो तिसरी तरी ताम लागेल आपल्याला. हे बघा आता काय लागले, तीन लागलेत आपल्याला. बघा तीन शिंगाले लागले, एक दोन तीन, मोठी साईज आहे. तर बघूया आपल्याला काहीतरी पकडायचं आहे, एवढं लांब दिवसभराचा प्लॅन आहे आपला.
कुठं तिथे जावाची इच्छा आहे, सबकी भी जाने की इच्छा नहीं.
बाइट हो रहा है क्या अभी अजय?
नहीं कम हो रहा है.
नहीं ना, कम क्या बाइट ही नहीं अभी हो रहा है. सुमित किधर है?
चल देखो तू लावून ड्रॅग बी बघू दे.
ड्रॅग लूज ठेवू मग.
जिवंत न्यूटन पाय दिला.
आज मारलेस त्यांना. काय ती दे दे,
लावून कसं लागलं डगर खाणे
डगरच नाही हो, मग डगरच बघते.
अशा खातो डगर नाही.
कमीत कमी जावाला तर होतीन का रे? हो ते फेकून देस. हे का फेकायचे?
क्या रे कालू, भाईजान बोल रहे फेंक दे, क्या फेंकने वाला चीज है?
ना हो मला ऐकलं.
हाँ
लाड़ ये भी उधर फेंक दिया, वो भी उधर फेंक दिया.
इधर ऐसे छोड़ रहा हूँ रे, थोडंसं पाणी ठेवू त्यांना.
तर मित्रांनो, फिशिंग करून खूप कंटाळा आला. अ, सकाळपासून आलो, शिंगालीचीच बाईट होतोय आणि एक समुद्री साप असा लागतोय. अ, खूप कंटाळा आला. तर आता आपण अ, निघणार आहोत, कारण अ, आज फिशिंगचा खूप बॅड लक असल्यामुळे काही लागत नाही आहे. तर मी व्हिडिओ मित्रांनो इथेच संपवतोय, कारण अ, काहीच लागत नाही आहे, बाईट पण चांगली होत नाही आहे आणि ऊन तर खूप लागतोय.
प्रथमेशची लाईन बघ.
त्याच्यामुळे व्हिडिओ व्हिडिओ मी इथंच संपवतोय. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण निघूया.